नमस्कार. रमाला खूपच अक्षयची काळजी वाटत असते आणि रमा अक्षयला बघण्यासाठी घरी आलेली असते. त्यावेळेला रमा खूपच चिडलेली असते. तेव्हा रमा लगेच मोठ्याने बोलते, हे काय झालंय तुम्हाला? तुम्हाला जास्त दुखत तर नाही आहे ना? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तुम्ही कशाला काळजी करताय? तुम्ही गप्प बसलात तरीसुद्धा चालेल. अहो, मी तर तुमच्या ऑफिसमध्ये साधा काम करणारा माणूस आहे. तुम्ही उगाचच माझी एवढी काळजी करू नका. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा लगेच रमा बोलते, बस करा, मी तुम्हाला जेवढं विचारलंय ना त्या प्रश्नांची उत्तरं द्या, बाकी मला काही ऐकायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, कशाला उगाच नको त्या गोष्टींवरती वाद घालायलाच नको आणि प्लीज आता या सर्व गोष्टी बंद करा, कारण मला हा विषय नाही वाढवायचा. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, रमा तू इथे काय करतेस? अगं तुझं तर लग्न ठरलंय ना. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज प्लीज बाबा हे सर्व थांबवा, तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय ना. तेव्हा लगेच मोठ्याने शशिकांत बोलतो, रमा प्लीज तू या घरातून निघून गेलीस तर बरं होईल, कारण उगाचच इथे येऊन परत माझ्या अक्षयला जर का कुणी मारलं तर मला सहन होणार नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि रमा मोठ्याने बोलते, याचा अर्थ यांना कुणीतरी मारहाण केले? बाबा प्लीज सांगा ना. तेव्हा लगेच मोठ्याने शशिकांत बोलतो, हो अक्षयला मारहाणच केलेली आहे, पण रमा तुझ्यासमोर हे सत्य आलं नव्हतं ना. रमा आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा हे सत्य तुझ्यासमोर आलंय आणि प्लीज आता हे सत्य सर्व थांबव, कारण या सत्याची आता मला गरज वाटत नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, बाबा प्लीज तुम्ही जे काही आहे ते मला स्पष्टपणे सांगाल का? प्लीज बाबा माझ्यापासून कोणतंच सत्य लपवू नका. तेव्हा शशिकांत बोलतात, रमा रमा शांत हो, अगं सत्य समोर आणून तुला काय करायचं आहे आणि तसंही तुला या गोष्टीमध्ये काही एक फरक तर पडणार नाही आणि उगाचच गोष्टी वाढवू नकोस, ह्या गोष्टी प्लीज बंद कर. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. शेवटी रमा मोठ्याने बोलते, तुमचं जे काही चालू आहे ना ते सर्व थांबवा, कारण मला तर या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल, कारण मला या गोष्टी अजिबात वाढवायच्या नाही आहेत. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, रमा तुला ऐकायचं आहे ना हे सर्व कुणी केलं? रमा मग ऐक, हे सर्व दुसरं कुणी नाही तर फक्त आणि फक्त त्या इरावतीने केलंय. रमा, मला पूर्णपणे खात्री आहे. त्यावेळेला अक्षय बोलतो, आजी काय बोलतेस तू? तू आत्यावरती संशय का घेतेस? त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय तुला ती बाई योग्य वाटत असेल पण मला नाही. अक्षय खरं सांगू का, ती बाई कशी आहे याची मला चांगलीच जाणीव आहे, पण तुझ्यामुळे आम्हाला गप्प बसावं लागतंय अक्षय. अक्षय तुझ्यासमोर अजून त्या बाईचे सत्य आलेले नाहीत म्हणून तू असं वागतोयस. जरा विचार कर अक्षय, आम्ही खोटं बोलत नाही आहोत. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय चाललंय आजी? प्लीज प्लीज आत्यावरती उगाच नको ते आरोप करू नकोस. त्यावेळेला इरावती बोलते, नाही करू देत रे अक्षय, माझी काहीच हरकत नाही, तिला जे काही करायचंय ते करू दे. तिची इच्छा आहे ना की हे सर्व मी केलंय म्हणून, मग तशी तिची इच्छा. पण आता मात्र मला या गोष्टी वाढवायच्या नाही आहेत. प्लीज हे सर्व थांबवा, कारण हे जर का थांबवलं नाही तर नको ते घडेल आणि नको त्या गोष्टींना उगाचच सामोरं जावं लागेल. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, खरं सांगू का अक्षय मुकादम, मला सुद्धा असंच वाटतंय की तुम्हीच हे सर्व घडवून आणलंय. अक्षय मुकादम, खरं सांगायचं तर तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, पण तुमचा तुमच्या आई आजीवरती विश्वास आहे ना. कारण इरावती मॅडम जे काही करतात ना ते फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, आणि त्यांनी तेच केलंय. पण तुमचा मात्र आमच्यावरती कोणावरती विश्वास नाही म्हणून आम्हाला गप्प बसावं लागतंय. प्लीज प्लीज इरावती मॅडम विश्वास ठेवा. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, रमा माझ्या घरात येऊन माझ्यावरती संशय घेतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट, मी तुमच्यावरती संशय नाही घेतलाय तर तुमच्यावरती आरोप केलाय की तुम्हीच हे सर्व केलं, मला चांगलंच माहिती आहे. आणि तुम्ही आता कितीही फसवण्याचा प्रयत्न करत असलात ना तरीसुद्धा माझा नाही आहे तुमच्यावरती विश्वास. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय बघितलंस कसे माझ्यावरती आरोप केले जात आहेत? अक्षय आता तूच विचार कर, नक्की काय योग्य आणि काय चुकीचं ते. नाही तू जो विचार करशील तेच होईल ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या प्लीज प्लीज जरा शांत बसाल, आत्या प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र खूपच इरावती चिडलेली असते. त्यावेळेला लगेच शशिकांत बोलतो, इरावती प्रत्येकाचे दिवस अगदी बदलतात, तसेच दिवस तुझे बदललेत. इरावती तुझा भूतकाळ आता सर्वांसमोर येत चाललाय. तू जी जी काही पापं केलीस ना ती सर्वांसमोर येणार आहेत. तुला कळतंय इरावती तू काय करतेस ते? इरावती तूच विचार कर, उगाचच तुझी साथ दिली आणि त्या माहीला या घरात आणलं. पण आता मात्र मला असं वाटतं की प्लीज प्लीज हे सर्व थांबवा.
नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडायच्या. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, ठीक आहे दादा, तू सुद्धा यांचीच बाजू घेतोस? दादा, तुझा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी शशिकांत बोलतो, विश्वास आणि कोणावरती? तुझ्यावरती? कसा ठेवू तुझ्यावरती विश्वास, तूच सांग ना. विश्वास ठेवण्याच्या लायकीची तरी आहेस का तू? अरे जरा तरी विचार कर. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही इरावती. इरावती, या सर्व गोष्टी आता बंद कर, कारण काही झालं ना तरी सुद्धा तुझ्यावरती विश्वास कोणच ठेवणार नाहीये. अक्षय, मी तुला सांगतो या बाईने काय काय केलंय ते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लीज हे सर्व थांबवा. आणि रमा, तू या गोष्टींसाठी इथे आलीस? रमा प्लीज हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच रमा बोलते, मी काहीच केलेलं नाही आणि तुम्ही उगाच माझ्यावरती आरोप करू नका. खरं सांगायचं तर मला यातलं काहीच माहिती नाही आणि मी तर या गोष्टींवरती विश्वासच ठेवत नाहीये. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला रमा बोलते, मी खरं सांगू का अक्षय, फक्त मला 4 ते 5 तास द्या, तुमच्यासमोर खरा गुन्हेगार कोण आहे ते उभं करेन. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ठीक आहे, काही काळजी करू नकोस, मी तुला दिले. तेव्हा इरावती बोलते, काय गरज आहे अक्षय या सर्व गोष्टींची? अक्षय, या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्या तर बरं होतील असं नाही का वाटत? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला कोणत्याच गोष्टींची काय गरज आहे माहिती नाही, पण तिने माझ्याकडे वेळ मागितला ना, संपला विषय. आणि मला तर आता हा विषय ताणायचा नाही आहे. प्लीज हा विषय आता इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता मला हा विषय नाही वाढवायचा. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, आई तुला जे वाढवायचं होतं ते तू मुद्दामून केलंसच. आणि इरावती तिथून तावातावाने निघून जाते. तर इकडे शशिकांत इरावतीला म्हणत असतो, इरावती आता तुझं काही खरं नाही, इरावती तुझे दिवस आता भरलेत आणि तेही भयानक. तेव्हा लगेच इरावती बोलते, तुम्ही सर्व हे मुद्दामून करताय मला माहिती आहे, पण काही झालं ना तरीसुद्धा मी तुमच्या कोणत्याच गोष्टींना पाठिंबा देणार नाही आणि तुम्ही माझ्या विरोधात कोणतेच पुरावे शोधू शकत नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला इरावती बोलते, बघूया ना काय करताय ते. इकडे रमाने फिल्डिंग लावलेली असते आणि त्याच वेळेला रमाला एक फोन आलेला असतो आणि त्यावेळेला पोलीस म्हणतात, रमा मॅडम, अहो ते गुंड सापडले ज्यांनी अक्षयवरती हल्ला केला. तेव्हा लगेच रमा बोलते, त्यांची कसून चौकशी केलीत? हा हल्ला कुणी घडवून आणला कळालं का? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हो, इरावती मुकादम यांनी. तेव्हा लगेच रमा बोलते, त्या गुंडाला घ्या इन्स्पेक्टर साहेब आणि लवकरात लवकर मुकादमांच्या घरात या. तेव्हा मात्र खूपच आनंद रमाला झालेला असतो आणि रमा मुकादमांच्या घरात आलेली असते आणि ती मोठ्याने इरावतीला बोलते, इरावती बाहेर ये. इरावती बाहेर येताच रमा इरावतीच्या सनसनीत कानाखाली मारते. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा काय चाललंय? रमा तू आत्यावरती हात का उचललास? तेव्हा लगेच रमा बोलते, कारण या बाईने तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला आणि मी मात्र शांत बसायचं का? तुमचं काय म्हणणं आहे मला सांगा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, ए तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तेव्हा लगेच रमा बोलते, तुमची हिंमत कशी झाली यांच्यावरती हल्ला करून आणायची? तेव्हा लगेच इरावती बोलते, काय चाललंय काय तुझं? मगाचपासून हाच प्रश्न विचारत होतीस. अगं 4 तास मागितले होतेस ना, मग पुरावे आणलेस का? पुरावे असतील तर बोल ना. तेव्हा लगेच रमा बोलते, ही रमा कधीच पुरावे असल्याशिवाय बोलत नाही. माझ्याजवळ पुरावे आहेत म्हणूनच तर मी बोलतीये. प्लीज प्लीज या सर्व गोष्टी थांबवा. तेव्हा लगेच इरावती बोलते, काय पुरावे आहेत तुमच्याजवळ? पुरावे ठेवायची काही एक गरज नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, बस, तुला काय वाटलं रमा तू काही बोलशील आणि मी सहन करेन? तेव्हा लगेच रमा बोलते, त्याची काही एक गरज नाही, कोणतीच गोष्ट सहन करायची गरजच नाही आहे आणि मला तर हा विषय वाढवायचाच नाही आहे. प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. तेव्हा मात्र इरावतीची खूपच चिडचिड झालेली असते आणि इरावती मोठ्याने बोलते, बस, आता मात्र मला काही ऐकायचं नाही. तेवढ्यात लगेच रमा बोलते, इन्स्पेक्टर साहेब प्लीज या. इन्स्पेक्टर साहेब सगळं सत्य यांच्या समोर सांगा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेबांनी सगळं सत्य सर्वांना सांगितलेलं असतं आणि इरावतींनी ज्या गुंडांना पाठवलेलं असतं त्या गुंडांना समोर आणलेलं असतं. त्यामुळे इरावती सगळ्यांच्या समोर आलेली असते.
इरावती चांगली चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, बस झाला आता, आता मात्र मला हा विषय वाढवायचा नाही. तुमच्याकडे काही पुरावे असतील तर बोला. तेव्हा लगेच गुंड येऊन स्वतः इरावतीच्या बाबतीत साक्ष देतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेबांनी इरावतीच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात. इन्स्पेक्टर साहेब लगेच इरावतीला बोलतात, इरावती मॅडम, आता जे काही असेल ना ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बोलायचं, इथे नाही. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तेव्हा लगेच इरावती बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. तुम्हाला काय वाटलं तुम्ही काहीही बोलाल आणि मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन? तर अजिबात नाही, माझा तुमच्यावरती विश्वास नाहीच आहे. तेव्हा लगेच इरावतीला इन्स्पेक्टर साहेब बोलतात, जे काही असेल ते पोलीस स्टेशनमध्ये. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, काय चाललंय इरावती आत्या, हे सर्व तू घडवून आणलंस? तेव्हा लगेच इरावती बोलते, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, हे सर्व मी नाही घडवलं. अक्षय, अरे मला या गोष्टींमध्ये अडकवलं जातंय. अक्षय प्लीज, तू जर का माझी साथ दिली नाहीस तर कोण देणार? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, गप्प बस, हे सर्व करायची गरज काय होती? कारण रमा तर खोटं बोलणार नाही याची मला खात्री आहे आणि रमा कधीच खोटं बोलू शकतच नाही. आणि पहिली गोष्ट म्हणजे ज्या गुंडांनी माझ्यावरती हल्ला केला तेच हे गुंड आहेत, त्यामुळे प्लीज या सर्व गोष्टी थांबव. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर हा विषयच वाढवायचा नाही आहे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा या बाईला आणि या बाईला जी शिक्षा द्यायची आहे ती द्या, पण ही बाई आता माझ्या नजरेसमोर नको आहे. तेव्हा मात्र अक्षय सुद्धा रमाची साथ देत बोलतो, हो या बाईला घेऊन जा आणि परत हिचा कधीच थोबाड दाखवू नका. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, बघितलंस रमा, शेवटी काय झालं ते? इरावतीला शिक्षा तर झालीच, पण तरीसुद्धा स्वतःचं पाप स्वतःच्या तोंडाने कबूल करत नाहीये. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता इरावती तर कायमची जेलमध्ये गेले म्हटल्यावरती रमा अक्षय एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.